नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गाजरमध्ये गूळ टाकून अतिशय पौष्टिक आणि भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग याचा आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम इथे आपल्याला गाजरे घ्यायचे आहेत. हिवाळा म्हटलं की भरपूर असे गाजरं मार्केटमध्ये येतात. थंडीच्या सीझनमध्ये ही गाजरं भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये विकायला येतात आणि सोबतच स्वस्तसुद्धा असतात. तर पहा इथे ना आपल्याला अर्धा किलो गाजरे घ्यायचे आहेत. तर हे जे गाजर आहे ना ते आपल्याला असे लाल लाल गाजरे बघून घ्यायचे आहेत. तर बाजारामध्ये दोन प्र पद्धतीचे गाजरं मिळतात. जर असे केशरी कलर एक असतो आणि एक भरपूर असा लालसर कलर असलेले गाजर मिळतात. तर गाजरची रेसिपी बनवण्याकरता आपल्याला असेच लालसर असे गाजर बघून घ्यायचे आहेत. तर गाजर ना जास्त आपल्याला निब्बरसुद्धा घ्यायचे नाहीत. बघा असे कोवळे गाजर असतात ना ते गाजर घ्यायचे आहेत, जे की खायला गोड असतात. तर पहा आपल्याला सर्वप्रथम इथे काय करायचं आहे तर गाजरचे ना साल काढून घ्यायचे आहे. सर्व गाजर आहेत ना आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. तर या पिलरच्या मदतीने आपण याची साल काढून घेऊया. इथे पहा आपण सर्व गाजरची साल काढून घेतलेली आहेत. यानंतर काय करायचं आहे, गाजरचा जो वरचा टोकाचा भाग असतो ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. पहा साल काढून टाकली आणि वरचे टोकसुद्धा कट केलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे गाजर या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. गोल गोल आकारामध्ये इथे मी कट करून घेणार आहे. अगदी जास्त जाडसुद्धा नाही, जरासं पातळसर असंच कट करून घ्यायचं आहे. तर ही गाजरं कोवळी आणि गोड कशी निवडायची तर पहा याचा मधला जो भाग असतो ना तो असा कोवळा असायला हवा, जास्त निबर नको, नाहीतर मग ते जे गाजर असतात ना ते चवीला सपक लागतात. त्यामुळे अशा पद्धतीने निवडून गाजर घ्यायचे आहेत. पहा आपण इथे सर्व गाजर कट करून घेतलेले आहेत. यानंतर इथे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता हा गूळ सुरीच्या मदतीने इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी सुरीने गूळ कट करून घेते. हवं तर तुम्ही याला खिसण्याने सुद्धा खिसून घेऊ शकता. तर इथे ना आपल्याला अर्धा किलो गाजरसाठी एक वाटी गूळ लागणार आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर इथे मी या पद्धतीचा गूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जर काळा गूळ असेल तर तो नक्की वापरा, माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी हा गूळ वापरत आहे. तुम्ही शक्यतो काळा गूळ वापरा, जो की केमिकल विरहित असतो आणि कमी प्रोसेस केलेला असतो. तर पहा इथे मी हा जो गूळ आहे ना तो व्यवस्थित असा चिरून घेतलेला आहे. आता यानंतर ना आपल्याला इथे काही ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत, जसे की इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू बदाम टाकूया आणि याची ना पावडर बनवून घ्यायची आहे. पहा इथे आपण याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता ही तयार केलेली पावडर लगेच एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार आणखीन काही ड्रायफ्रूट वापरू शकता, जसे की पिस्ता वगैरे.
आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे चिरून घेतलेले गाजर घालायचे आहेत. इथे मी मोठं मिक्सरचं भांडं वापरलेलं आहे. तुमच्याकडे लहान असेल तर दोन बॅचेसमध्ये तुम्ही हे गाजर बारीक करून घेऊ शकता. आता याला झाकण लावूया आणि यामध्ये पाणी, दूध काहीही न टाकता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पहा इथे आपण गाजर या पद्धतीने बारीक करून घेतलेले आहेत. हवं तर तुम्ही हे गाजर किसणीने सुद्धा या पद्धतीचं बारीक असं किसून घेऊ शकता, परंतु ते किसायचं खूपच जास्त कंटाळवाणं वाटतं ना, त्यामुळे मिक्सरला हे झटपट असं गाजर तुम्ही बारीक करून घेऊ शकता. यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि यामध्ये हे बारीक करून घेतलेलं गाजर घालायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि हे गाजर यामध्ये व्यवस्थित असं परतवून घेऊया. तर गाजरमध्ये ना जराशा प्रमाणामध्ये पाणी असतं, मॉइश्चर असतं, ओलावा असतो, त्यामुळे आपण हे कढईमध्ये अगोदर असंच परतून घेऊया, जेणेकरून यामधला ओलावा जरा कमी होईल. दोन ते तीन मिनटं आपण याला मध्यम गॅसवरती व्यवस्थित असं परतवून घेऊया. तर पहा इथे आपण दोन ते तीन मिनटं याला छान असं परतवून घेतलं होतं आणि यामधला जो मॉइश्चर असतो तो जरा कमी झालेला दिसतोय. आता लगेच यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा तुपामध्ये हे गाजर आपल्याला एक दोन मिनटं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला उत्सुकता लागलीच असेल की आज आपण गूळ घालून असं काय बनवतोय. तर आपण गाजरचा हलवा वगैरे काहीही बनवणार नाही. एक अतिशय वेगळी रेसिपी आपण बनवतोय जी की आठवडाभर टिकेल. पहा आपण तूप घालून याला छान असं परतवून घेतलं. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक वाटी गूळ. चिरून घेतलेला गूळ घालूयात आणि गॅसची फ्लेम आपल्याला शेवटपर्यंत मध्यमच ठेवायची आहे, कुठेही गॅस आपल्याला वाढवायचा नाही. गूळ घालायचं आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा गूळ घातल्यानंतर हे मिश्रण जरासं पातळसर झाल्यासारखं वाटतंय. आता आपल्याला हे व्यवस्थित असं या गुळामध्ये शिजवून घ्यायचं आहे. गूळ संपूर्णपणे शिजला गेला की आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. मध्यम फ्लेमवरती आता आपण याला छान असं दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊया. गूळ यामध्ये व्यवस्थित असा शिजवून घेऊया. आता तुम्हाला मिश्रण पातळसर वाटत असेल, परंतु हे जसजसं शिजत जाईल ना तसतसं याला घट्टपणा येतो. पहा इथे आपण अगदी व्यवस्थित असं याला गुळामध्ये शिजवून घेतलेलं आहे आणि मिश्रण इथे छान असं घट्ट झालेलं दिसतंय. आता गूळ व्यवस्थित शिजला ना की त्यानंतर आपल्याला ना यामध्ये दूध घालायचं आहे. तर या ठिकाणी ना मी एक वाटी फुल क्रीम दूध वापरत आहे. दूध घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाऐवजी इथे तुम्ही मिल्क पावडर किंवा मग खवासुद्धा वापरू शकता. या ठिकाणी पहा मी एक वाटी फुल क्रीम दूध घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला याला आणखीन व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. मध्यम फ्लेमवरती याला छान असं घट्टसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून पहा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
एक दोन मिनिटानंतर पहा याला छान असा घट्टसरपणा यायला लागलेला आहे. यामधलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपल्याला लगेच यामध्ये काजू आणि बदामची जी पावडर बनवली होती ना ती टाकायची. पावडर टाकायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. यानंतर पहा सर्वात शेवटी आपल्याला ना यामध्ये घालायची आहे एक चमचा वेलची पावडर. तर इथे मी साखर आणि वेलची दोन्ही मिळून मिक्सरला बारीक असं वाटून याची पावडर बनवून घेतली होती. ती एक चमचा घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घेतलं. आता याला बघा छान घट्टसरपणा येईपर्यंत हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथे आपण बनवतोय गाजराची पौष्टिक अशी बर्फी. तर थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि जरा असं दाबून चेक करायचं की याच्या बर्फी म्हणजेच वडी तयार होतील का. तर पहा अजूनही मिश्रण इथे जरासं आपल्याला पातळसर वाटत आहे. आणखीन याला घट्टपणा येईपर्यंत आपण एक दोन मिनटं शिजवून घेऊया. तर अतिशय पौष्टिक अशी आपण ही गाजराची गूळ घालून बर्फी बनवत आहोत. शुगर फ्री आहे, यामध्ये आपण जरासुद्धा साखरेचा वापर करणार नाही. सोबतच मिल्क पावडर किंवा खवा न वापरता अतिशय सोप्या पद्धतीने आपण बर्फी बनवतोय. पहा इथे मिश्रण आपलं मस्त बर्फी बनवण्याकरता तयार झालेलं आहे, घट्टसर तयार झालेलं आहे. लगेचच गॅस बंद करून द्यायचा आहे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये तूप लावून घ्यायचं आहे. संपूर्ण प्लेटला पहा तूप लावून घेतलेलं आहे. आता जे आपलं तयार झालेलं जे गाजरचं मिश्रण आहे ते या प्लेटमध्ये टाकायचं आहे. गरमागरम असं मिश्रण प्लेटमध्ये टाकायचं आहे आणि लगेचच या उलथण्याच्या मदतीने याला असं पसरवून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही स्पॅच्युलाच्या मदतीने सुद्धा याला छान असं पसरवून घेऊ शकता किंवा वाटी असेल तर वाटी वापरून सुद्धा असं व्यवस्थित एकसारखं याला लेअर देऊन पसरवून घेऊ शकता. तर थंडीमध्ये गाजर आले की आपण वेगवेगळे पदार्थ बनवायला घेतो, परंतु तोच तोच गाजरचा हलवा खाऊन आपल्याला कंटाळा येतो ना, अशा वेळेस तुम्ही ही गाजरची पौष्टिक अशी रेसिपीज एकदा नक्कीच ट्राय करून पहा. अतिशय भन्नाट तयार होते आणि चवीलासुद्धा अगदी अप्रतिम अशी लागते. पहा इथे आपण याला अगदी व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे. आता ना यावरती आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. इथे मी काजू आणि बदामाचे काप केलेले आहेत ते टाकते. यामुळे आपली बर्फी दिसायलाही सुंदर दिसते, अगदी मार्केटमध्ये मिळते ना त्या पद्धतीची दिसते. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता, जसं की पिस्ता वगैरे.
आता याला ना आपल्याला छान असं सेट होण्याकरता ठेवून द्यायचं आहे. तर पहा इथे आपलं हे गाजरच्या बर्फीचं मिश्रण होतं ना किंवा ही बर्फी छान अशी सेट झालेली आहे. तर एक तास मी याला रूम टेम्परेचरवरती सेट करायला ठेवलं होतं आणि त्यानंतर एक तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. अगदी व्यवस्थित अशी आपली ही बर्फी सेट झालेली आहे. लगेचच आपण याला कट करून घेऊया. तर याला ना आपण चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊया. मस्त अशी चौकोनी आकारामध्ये ही बर्फी दिसायलाही सुंदर दिसते. तर बघा अगदी मस्त अशी आपण याला कट करून घेऊया. याला रंगसुद्धा अगदी अप्रतिम असा आलेला आहे. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा फूड कलर वापरलेला नाही, तरीसुद्धा पहा आपली ही बर्फी दिसायला अगदी मस्त दिसत आहे. आता लगेचच याला आपण यामधून काढून घेऊया. पहा अगदी मस्त अशी आपली इथे गाजरची बर्फी तयार झालेली आहे. बघा जरासुद्धा आपली ही बर्फी ताटाला अजिबात चिटकत नाही, अगदी अलगद अशी ही यामधून निघते. मस्त अशी गोड गाजरची बर्फी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही पौष्टिक अशी गूळ घालून बनवलेली गाजरची बर्फी एकदा नक्कीच बनवून पहा. मला खात्री आहे ही रेसिपी तुम्हाला नक्कीच खूप जास्त आवडेल. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. या रेसिपीबद्दल काही सजेशन असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.